श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गाणगापूर ग्रामी श्री दत्तगुरू म्हणजेच प्रत्यक्ष देव आहेत. कोटी भाविकांचे श्रद्धा असलेल्या गुरुचरित्र ग्रंथात स्वतः गुरु नृसिंह सरस्वतींनी सांगितले आहे. गाणगापूरचे महात्म्य हजारो वर्षापासून कमी झालेले नाही, उलट ते दिवसेंदिवस वाढतच आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराज येथे आलेल्या भाविकांना गुप्त रूपाने पाहून त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचे जीवन सुखमय करत असतात, असा अनुभव प्रत्येक भक्ताचा आहे. वास निरंतर गाणगा भुवनासी, भक्तजन तारवयाची राहू तेथे निर्धार. आम्ही असतो याची ग्रामी नित्य स्नान अमरजा संगमी, वसो माध्यान्ही मठाधामी गुप्तरूपे अवधरा. प्रत्यक्ष देव गाणगापुरात आहेत, म्हणून येथे आलेल्या भक्तांना संकटातून तारण्याचे कार्य गेली अनेक वर्ष दत्त महाराज करत आहेत. येथे देव आहेत व येथेच थांबलेले आहेत. कोणीही श्रद्धेने या व कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्या, असा महाराजांचा संदेश आहे. याच गावात राहून दररोजचे स्नान भीमा अमरजा संगमावर करून दुपारच्या वेळेस निर्गुण मठात भिक्षेसाठी गुप्त रूपाने कोणत्याही वेशात उपस्थित असतो, असे महाराज सांगतात. अज्ञानामुळे शेजारी असून सुद्धा श्री गुरूंना आपण ओळखू शकत नाही. नामस्मरणात तल्लीन झाल्यावर व विश्वास ठेवला तर देवदर्शन देतातच, अशी भक्तांची श्रद्धा आहे. चराचरात देव वसला आहे अशी चर्चा व समज आहे, परंतु गाणगापूरला प्रत्यक्ष देव आहे हे सिद्ध गुरुचरित्र ग्रंथातून सांगतात. त्यांच्या कृपेचा साक्षात्कार अज्ञानी भक्त करून घेत नाहीत. नित्य जे जन गायन करीती त्यावर माझी अतिप्रीती, माझे नामस्मरण करणारे भक्त मला आवडतात, हे श्री दत्तगुरूंनी सांगितले आहे. निर्गुण पादुका मठ गाणगापूर. मठी ठेवितो निर्गुण पादुका, पुरवितील कामना ऐका, संदेह न धरावा मनात, ही मात आमची सत्य जाणा. श्री नृसिंह सरस्वतींनी गाणगापुरातून निघताना आपल्या पादुका शिष्याकडे दिल्या व सांगितले, या निर्गुण पादुका आहेत, परंतु निर्गुण असलेल्या पादुकांमध्ये माझा सगुण रूपाने वास राहील. निर्गुण पादुका मठात ठेवतो, येथे येणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मनात कोणतीही शंका ठेवू नका. आमचा आशीर्वाद कायम आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा. गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक ओवीचा भावार्थ मार्गदर्शक आहे. तर आता पाहूया की गाणगापूरला भिक्षा का मागितली जाते. तर ही एक भक्तिभावाची गूढ कहाणी आहे. एका थकलेल्या आईने आपल्या मुलाला अन्न घालावं, त्याच्या चेहऱ्यावर समाधान यावं हे बघून तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू यावेत. अगदी तसंच दृश्य गाणगापूरच्या गल्लीत रोज घडत असतं.
हातात भिक्षेची पाटी, ओठावर भिक्षा दे भगवंता अशा स्वरात गुंजणारी विनवणी आणि समोरच दार उघडून श्रद्धेने काहीतरी अर्पण करणारा भक्त, या सगळ्यात एक वेगळीच शक्ती असते. ती असते गुरुकृपेची. गाणगापूरच्या दत्त महाराजांच्या पवित्र भूमीत आजही भक्त भिक्षा मागत असतात. पण ती भिक्षा भुकेपोटी नव्हे, तर कृपेपोटी असते. या मागण्यामागे लाचारी नसते, असते ती फक्त गुरुवर असलेली अपार श्रद्धा आणि भक्ती. गाणगापूर दत्तगुरूंचे जिवंत स्थान आहे. गाणगापूर हे कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. येथे श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी अनेक वर्ष तपश्चर्या केली आहे. असे मानले जाते की हे स्थान म्हणजे श्री दत्तात्रय यांचे अनुभव तीर्थ, जेथे त्यांच्या कृपेचे अनुभव आजही भक्तांना होतात. श्री गुरुचरित्र या ग्रंथात याचे विशेष महत्त्व नमूद केले आहे. भिक्षा मागण्यामागचं पौराणिक रहस्य काय आहे, तर ते जाणून घेऊया. गाणगापूरला भिक्षा मागण्याची परंपरा कुठून आली? यामागे एक खूप खूप खोल आध्यात्मिक अर्थ आणि एक गूढ रहस्य दडलेलं आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी गाणगापूरमध्ये वास करत असताना रोज गावात भिक्षा मागून अन्न आणायचे आणि त्याचे सामूहिक भोजन करायचे असा नियम ठेवला होता. त्यांच्या भक्तांनी विचारलं, स्वामी, आपण योगेश्वर आहात, मग भिक्षा का? त्यावर स्वामी म्हणाले, भिक्षा ही अहंकाराचा नाश करणारी आहे. जेव्हा मनुष्य दुसऱ्याच्या दाराशी विनवणी करतो तेव्हा त्याचा अंतःकरण हे शुद्ध होतं आणि गुरुच्या दारी भिक्षा मागणं म्हणजे कृपेला पात्र होण्याची पहिली पायरी आहे. त्यांच्या आदेशानुसार जे कोणी गाणगापूरला येतील त्यांनी गावभर भिक्षा मागावी ही आज्ञा आजही शेकडो भक्त पाळतात. भिक्षा दे भगवंता एका सारामागचं तत्वज्ञान. गाणगापूरच्या रस्त्यावर भिक्षा दे भगवंता, श्री दत्त महाराज की जय अशा स्वरात भक्त भिक्षा मागत असतात. पण ही भिक्षा अन्नासाठी नसते, तर ती असते अहंकार टाकण्यासाठी, गुरुकृपा मागण्यासाठी आणि जीवन परिवर्तन घडवण्यासाठी. या परंपरेनुसार जेव्हा एखादा भक्त दाराजवळ जाऊन भिक्षा मागतो तेव्हा घरातील लोक तो श्री दत्तांचे स्वरूप मानून त्यांना अन्न, धान्य, पैसे किंवा काहीही अर्पण करतात. यालाच अन्नदान समजलं जातं आणि हे दान केल्याने घरात सुख, शांती आणि आरोग्य नांदत असतं असं मानलं जातं.
गुरुची परीक्षा आणि भक्तीची कसोटी. कधी कधी काही घरं भिक्षा देत नाहीत. अशा वेळेस काही भाविकांना राग येतो. पण श्री गुरुचरित्रात सांगितलं आहे की हीच खरी परीक्षा आहे. जेव्हा कोणी देत नाही तेव्हा तू कोणावर राग करशील, गुरुवर की स्वतःवर? भिक्षा मागणं हे साधना आहे, शिक्षण आहे, समर्पण आहे. गुरुचं वरदान, जे भिक्षा मागेल त्याला कृपा होईल. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी स्पष्ट सांगितलं होतं, जो गाणगापूरला येऊन गावभर भिक्षा मागेल त्याचे सर्व पाप दूर होतील आणि त्याला माझी कृपा नक्की प्राप्त होईल. ही गोष्ट केवळ धर्मशास्त्रात नाही, तर आजही हजारो भक्त स्वतःच्या अनुभवातून सांगतात, मी भिक्षा मागितली आणि माझं आयुष्यच बदलून गेलं. गावभर भिक्षा मागून परतलेला एक वृद्ध भक्त, ज्याच्या डोळ्यात पाणी आहे, त्याला कोणीतरी विचारतं, तुम्हाला काय मिळालं भिक्षेने? तर तो हसून म्हणतो, काही नाही मिळालं असतं तरी चाललं असतं, पण मला गुरु भेटले, हीच माझी संपत्ती झाली. गाणगापूरला भिक्षा मागणं म्हणजे काही मागणं नव्हे, तर ती गुरुचरणी संपूर्ण आत्मसमर्पणाची साक्ष आहे. आजही जर तुम्ही जीवनात अडकलात, दुःखात बुडालात, दिशा हरवलात, तर एकदा गाणगापूरला जा. हातात पाटी घ्या आणि म्हणत जा, भिक्षा दे भगवंता, श्री दत्त महाराज की जय. शक्यता आहे की तुम्हाला अन्न नव्हे पण आयुष्याची नवीन दिशा मिळेल. तुमचा हा भावनिक प्रवास गाणगापूरच्या पायऱ्यांवर थांबतो, पण गुरुची कृपा आयुष्यभर चालते. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून व्हिडिओ शेअर नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.